त्या चर्चेप्रमाणे हे जी घडलेली घटना आहे त्याची सर्व तंतोतंत माहिती दिली. ती माहिती दिल्यानंतर माझ्या राजीनाम्याची पुडी कोणी सोडली, कुठून सुटली याची सर्व माहिती दिली. आता याच्याबद्दल जे काही आहे माझा एक एक शब्द मी उद्धवजीला बोललेलो आहे का मी राजीनामा दिला नाही. राजीनामा द्यायचा आहे तर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे द्यावा लागतं, परंतु ही जी सर्व अफवा पसरण्याचा काम काही लोक करू लागले आमचे हितचिंतक, तर त्यांच्या बाबतीत ही चौकशी करून ते संबंधितांना काय कोणी केलं, कुठून बोललं, कशामुळे बोललं, का बोललं याची पूर्ण शहानिशा होईल. ये जो पक्ष के अंदर के कुछ लोग हैं या कुछ बाहर के लोग कुछ तो भी ऐसी अफवाह फैला रहे हैं कि जिससे शिवसेना की बदनामी हो, और ये सारी चीज़ें रोकने के लिए मैंने ये जो परिस्थिति है सारी एक एक चीज़ सम्माननीय मुख्यमंत्री जी को बताया और उनको बताने के बाद में मेरी बात उन्होंने सुन ली <coughs> मेरी बात उन्होंने सुन ली. अब बाकी के लोगों को भी बुलाया जाएगा हमारे जिले से और वो उनसे भी बात करने के बाद आदरणीय उद्धव जी उसके ऊपर निर्णय लेंगे.
नेमकं कारण काय?
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा कोणीही फुटला नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यांचे काही संमिश्र परिवाराचे लोक फुटलेले आहे. ते शिवसेनेच्या तिकीटवर निवडून आले होते नाही, परंतु त्यांचा त्यांच्यासोबत समन्वय त्यांच्यासोबत समन्वय केला असता, त्यांना सन्मानाने बोलवलं असता तर कालची जी दुर्दैवी घटना घडली ही कदाचित घडली नसती.
नाही नाही सेनेमधील असे कोण लोक आहेत जे तुम्हाला त्रास देत आहेत?
आज आज ते उद्धवजी पाच वाजता बोलतील, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय याच्याबद्दल खुलासा करतील, सन्माननीय मुख्यमंत्री महोदय याच्याबद्दल खुलासा करतील.
सेनेमधील तुम्हाला कोण वाटतंय? पक्षातील लोकांनी तुम्हाला स्वीकारलं नाही काही लोकांनी, असा त्याचा अर्थ होतो का?
मी काय बोलू लागलो, हे जे निर्णय आहे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय बोलू शकतात, ते पक्षाचा अंतर्गत बाब आहे आणि पक्षाची अंतर्गत बाब जी असते ती टीव्हीवर किंवा चॅनलवर वर्तमानपत्रावर बोलता येत नाही.
तुम्हाला खाती मिळाले त्यावर तुम्ही समाधानी आहात का?
मी सर्वावर समाधानी आहे. मी शिवसेनेचा आमदार आहे आणि शेवटी पक्षप्रमुखांनी जो आदेश दिला, मुख्यमंत्र्यांनी जी जबाबदारी दिली ती चांगली आहे वाईट आहे हा बोलण्याचा अधिकार आम्हाला नाहीये.